चला तर आज बनवूया चिकन सिक्स्टी फाय. त्यासाठी मी घेतलं अर्धा किलो चिकन. चिकन चांगलं स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं. धुतल्यानंतर त्याच्यामध्ये एक लिंबाचा रस टाकून घेतला. नंतर आलं आणि लसणाचे पेस्ट टाकले आणि घरचा कांदा लसूण मसाला एक चमचा टाकला. लकीचा चिकन मसाला टाकला. चिकन सिक्स्टी फाय बनवण्यासाठी जो मसाला वापरतो तो टाकला. त्यानंतर हे मिश्रण सगळं एकत्र करून ते मॅग्नेट होण्यासाठी मी अर्धा तास झाकून ठेवलं. चिकन मॅग्नेट झाल्यानंतर ना ते खूप छान असं क्रिस्पी तळलं जातं. त्याच्यामुळे ते अगोदरच मॅग्नेट करून ठेवायचं. जर नाही झालं तरी पण तुम्ही डायरेक्ट करायला घेतलं तरी चालेल. आणि कढीपत्ताही मॅग्नेट करतानाच टाकून द्यायचा, त्यामुळे खूप छान अशी चव येते आणि कढीपत्त्याचा छान असा स्मेल चिकनला लागतो. तर मॅग्नेट होईपर्यंत मी बाकीची तयारी करून घेतली. त्यानंतर मी तेल गरम करायला ठेवलं आणि चिकन मॅग्नेट झाल्यानंतर अर्ध्या तासांनी त्याच्यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर टाकलं. कॉर्नफ्लॉवर चांगलं मिक्स करून घेतलं. कॉर्नफ्लॉवर असं सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास नक्की शेअर करा. त्यानंतर मी तेल गरम झाले की नाही ते बघितलं आणि एक एक करून पीस मी तेलामध्ये सोडत गेले आणि असं छान सुरुवातीला मी फुल गॅसवरती तळलं आणि नंतर लगेच पाच मिनटात मी गॅस स्लो केला आणि शॅलो फ्राय आणि डीप फ्राय असं करून घेतलं. म्हणजे कसं होतं, चिकन वरतून भाजलं जात नाही, आतूनही चांगलं भाजलं गेलं पाहिजे, क्रिस्पी आणि क्रंची झालं पाहिजे. त्यासाठी व्यवस्थित स्लो गॅसवरती तळून घ्यायचं. तळल्यानंतर त्याला छान छान असा कलर येतो का ते बघायचं. छान असा कलर आल्यानंतर ना ते तेलातून बाहेर काढायचं. त्यानंतर ते एक टिश्यू पेपर अंथरून एका ताटामध्ये त्याला काढून घ्यायचं, कारण जे ऑइल लागलेलं असतं एक्स्ट्राचं ते सगळं टिश्यू पेपरमध्ये निघून जातं. अशा प्रकारे एक एक करून सगळे पीस तळून घ्यायचे आणि छान असे काढून घ्यायचे. चिकन असं डीप आणि शॅलो फ्राय तळल्यामुळे काय होतं की चिकनचे पीसेसना क्रिस्पीपणा आणि ज्युसीपणा छान प्रकारे येतो आणि त्याची चवही छान लागते. तुम्ही करून बघा. त्यानंतर असं मी टिश्यू पेपरवरती काढून ठेवले आणि त्यानंतर सगळे बनवून झाले. एक पीस मी छान असं तोडून बघितलं तर आतमधूनही छान त्याला असं क्रंचीपणा आला होता. चलो बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.